सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह, मौजे तपोवन, तालुका परळी, जिल्हा बीड. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या YouTube चॅनलवर.
हंबरून वासराले चाटते जव्हा गाय, तवा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय. आया बाया सांगत होत्या होतो जवा ताना, दुष्काळात आटला होता मायेचा माझ्या पान्हा. पिठामध्ये पाणी टाकून मले पाजत जाय. आठवा तुमची माय, आठवा, डोळे भरून येतील तुम्हाला. पिठामध्ये दूध नव्हतं ना, माय पिठात पाणी कालवून द्यायची, पाणी टाकून मले पाजत जाय, तवा मले पिठामध्ये दिसती माझी माय. सांगू तुम्हाला, एखाद्या वेळेला बाईला सांगत असताना तुम्ही शब्द नाही वाचवले तरी हरकत नाही, पण आईला बोलत असताना शब्दाचा बचाव केला पाहिजे. तुमच्यावर किती कर्ज आहे हे तुम्ही बाईला सांगा, पण तुमच्यावर किती कर्ज आहे तुम्ही आईला कधी सांगू नका. रात्र रात्र तुमची माय झोपणार नाही. माझ्या लेकावर एवढं कर्ज आहे. आम्ही अशी माय बघितली बघा, माझ्याकडे असू द्या लक्ष. आम्ही अशी माय बघितली, कॅन्सरसारखा रोगसुद्धा माय लपून ठेवत होती. माईचं थोडंसं दुखत होतं, माईची तब्येत बरी नव्हती. मा मा तुझं जेवण खूप कमी झालंय मा. नाही रे दादा. मा तू कमी खाते मा. मुलानं विचारलं, मा तू जेवत नाही मा, खूप खूप कमी जेवते मा, तू खूप कमी जेवते, का जेवत नाही मा तू? चाल डॉक्टरकडे गेलं पाहिजे. ऐका बरं, डॉक्टरकडे नेलं जाते आणि डॉक्टरकडे नेल्याच्या नंतर, डॉक्टर साहेब माझी माय जेवली पाहिजे, माझी मायनं आमच्यासाठी खूप कष्ट केले, आमची माय अजून 10 वर्ष तरी जगली पाहिजे. बघा, आमची माय अजून 10 वर्ष तरी जगली पाहिजे, काही करा, भारीतले औषधं द्या डॉक्टर साहेब, भारीतले, एकदम भारीतले औषधं द्या, पण माझ्या मायला नीट करा. ऐका माझं. डॉक्टर सांगतात, रामभाऊ आता तुमच्या माईला किती जरी भारीतले औषधं दिले तर त्याचा उपयोग होणार नाही. का उपयोग होणार नाही डॉक्टर साहेब? तुमच्या माईला आता अन्न नलिकेचा कॅन्सर झालाय हो.
रामभाऊ डॉक्टरच्या गच्चीला धरतो, डॉक्टर साहेब तुम्ही आमचे फॅमिली मेंबर आहात डॉक्टर साहेब, तुम्हाला माहीत नव्हतं का याच्या अगोदर माझ्या माईला कॅन्सर आहे म्हणून? माहीत होतं रामभाऊ, मग का सांगितलं नाही मला? मी मुंबईला नेलं असतं, मी दिल्लीला नेलं असतं, माझ्या माईला नीट केलं असतं, का सांगितलं नाही सांगा डॉक्टर. त्यावेळेला ती माय सांगते, डॉक्टर सांगतायत की रामभाऊ 6 महिन्यापूर्वीच मला कळालं होतं की तुमच्या माईला कॅन्सर आहे म्हणून, पण ज्या वेळेला ही गोष्ट मी तुमच्या माईला सांगितली त्यावेळेला तुमच्या माईनं सांगितलं, डॉक्टर साहेब ही गोष्ट तुम्ही मला सांगितली हरकत नाही, पण तुम्हाला माझ्यासारखी माय आहे, तुम्हाला तुमच्या माईची शपथ आहे, माझ्या मुलाला सांगू नका की मला कॅन्सर झाला आहे म्हणून. त्याच्यावर पहिलंच कर्ज भरपूर आहे, मला दवाखान्यात न्यायचं म्हटलं त्याला अजून कर्ज काढावं लागेल. आता मी मेली तरी हरकत नाही डॉक्टर साहेब, पण माझ्या मुलावर कर्ज होता कामा नये, ही माय असते. म्हणून मी त्या दिवशीच कविता तुम्हाला दाखवली. म्हणून हंबरून वासराले चाटते जव्हा गाय, तवा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय. आया बाया सांगत होत्या होतो जवा ताना, दुष्काळात आटला होता मायेचा माझ्या पान्हा. पिठामध्ये पाणी टाकून मले पाजत जाय. आठवा तुमची माय, आठवा, डोळे भरून येतील तुम्हाला. पिठामध्ये दूध नव्हतं ना, माय पिठात पाणी कालून द्यायचे, पाणी टाकून मले पाजत जाय, तवा मले पिठामध्ये दिसती माझी मा. राघवा, काय घटना घडली राघवा? मा, माझ्या बापानं माझ्या माईला दिलेले शब्द पूर्ण केलेत मा. अरे त्यात काय मग एवढं विशेष आहे, शब्द तर पूर्ण करावेच लागतात ना बाबा. कुणाच्या वचनामध्ये अडकून राहायचं नसतं बाबा. तुम्हालाही सांगतो मी, कुणाला वचन देऊ नका, कधीच वचन द्यायचं नाही. हो मी करील असं कधीच म्हणायचं नाही. असं जर म्हणत असाल कुणाला, तुमचा जीव गेला तरी चालेल, पण दिलेला शब्द मात्र पूर्ण करायला विसरू नका. सत्य वागा. मा, काय घडलंय राघवा? मा, माझ्या आईनं माझ्यासाठी वनवासाचं राज्य मागितलंय मा. वनवासाचं राज्य काय शब्द आहे. वनवास शब्द ऐकल्याच्या नंतर मंदिरातली मूर्ती जशी स्तब्ध उभी राहावी तशी कौशल्या स्तब्ध उभी राहिली.
3 वाजता सगळ्या अयोध्येमध्ये आनंद होता, राम राजा होणार आहे. पण एका मंथरेच्या संगतीनं अयोध्येतल्या हजारो लोकांचा आनंद त्याच्यामध्ये मीठ कालवलंय बघा. म्हणून माझी विनंती, थांबूया आपण, पण माझी विनंती तुम्हाला, काही झालं तरी हरकत नाही बाबा, पण कुसंगतीपासून सावध राहा. आजच्या कथेचं शीर्षक असेल, आजच्या कथेतून एवढं घरी घेऊन जायचं आहे की संगती वाईट, वाईटाची संगती कधी करायचं नाही. वाईटाच्या शेजारी सुद्धा उभं राहायचं नाही दादा, कधी शेजारी सुद्धा आहा अजिबात नाही. एक मिनिट सुद्धा वाईटाला तुम्ही मला सांगितलं ना, मी वाईट जे वागतात ना तिला चहाच प्यायला सुद्धा बोलवायचं नाही, अजिबात नाही. तिच्या पावलानं घर कधी आपलं बिघडेल सांगता येत नाही. सुना जर असतील तुम्हाला, जेवढ्या जेवढ्या सास आहेत तिने ऐका, आपल्या सुनाला बजावून ठेवा की त्या बाई बस तिच्या जवळ सुद्धा उभं राहायचं नाही. तुमच्या गैरहजेरीमध्ये तुमच्या सुनाजवळ गोड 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 बोलेल, एखाद्या वेळेला ताक आणून देईल, एखाद्या वेळेला ठेचा आणून देईल, एखाद्या वेळेला मस्त असे काय काय आणून देईल, गुलाबजाम आणून देईल, देईल आणून, पण तुम्हाला गोड वाटेल. पण गुलाबजाम बरोबर तिच्या जवळचे काही वाईट गुणसुद्धा ती तुमच्या सुनाला दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून बस, जुन्या काळामध्ये सासूनं सांगेन तेच ऐकायचं असा काळ होता. सुनाला बजावून सांगा, बस संस्कार असले पाहिजे आणि तुमच्यात बदल घडू द्या, एवढं मी सांगेन. प्रभू वनवासाला जायला तयार होत आहेत, देव वनवासाला जाणार आहेत. थांबूया आज आपण इथं, राहिलेली कथा आपण उद्या बघणार आहोत. उद्या महाशिवरात्रीचा दिवस आहे, सगळ्यांनी उपवास करायचा आहे, सगळ्यांनी. पहिली घटना अशी आहे, पहिली गोष्ट की शक्य जमेल तेवढ्याने निरंकार उपवास करायचा आहे. फक्त चहा पाणी एवढंच बस, चहा सुद्धा नको, त्याच्यात पत्ती असते. दूध आणि पाणी जमलं तर बघा. आपण देवाच्या दारात आहोत, आपल्या गावात महादेवाचं दैवत आहे. बघा जमलं तर मी सुद्धा करणार आहे निरंकार, फक्त दूध पाणी बस. अरे काय तुझा जीव जातो एका दिवशी, एखाद्या दिवसानं काय जीव जातो का? चांगलं चांगलं तर आपण रोजच खातो ना, रोज चांगलं चांगलं खातो. नसलं जमत तर तुम्ही फळं खा आणि एका उद्याची शिवरात्री धरा. फळावर जर नसेल भागत तुमचं तर तुम्ही हे करा, एका वेळेला फराळच करा, एका वेळेला मग थोडंसं साबुदाणा थोडंसं खायचं, जास्त नाही. आणि त्याच्यावर बी नसलं जमत तर दिवसभर चरा, पण महाशिवरात्री धरा, बस दिवसभर चालू द्यायचं, पण धरा, एवढी विनंती आपणाला असेल. उद्याचा एक दिवस, परवाचा एक दिवस, 2 दिवस झाले की कथा आपली संपली. सर्वांना पुन्हा एकदा मनापासून दंडवत आजची कथा या ठिकाणी विराम घेते. उद्या आपण सर्वांनी यावं. 2 दिवस राहिले, जे आले नसतील त्यांनाही सांगा या म्हणावं. सगळ्यांनी आरती होईल, नंतर आपण घरी जायचं आहे. राजा राम राम राम, आरती लाव. राम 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 सीता राम राम राम, राजा राम राम राम, राजा
राम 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 सीता राम राम राम, राजा राम
सीता राम
राम राम राम सीता राम
सीता राम राम राम, राजा
राजा राम सीता राम
राम राम राम सीता राम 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 राजा राम
राजा राम राम राम
राम राम सीता राम राम
राजा राम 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 सीता
सीता राम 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 राजा राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम,
ओ राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम राम राम
उभे राहा,
राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम,
उभे राहा, उभे राहा.
राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम राम राम.
बोलू नका, फक्त बोलू नका, शांत बसा एकदम. भगवान भोलेनाथाच्या या पवित्र प्रांगणामध्ये महाशिवरात्रीच्या निमित्तानं रामप्रभूच्या या कथा मंदिरामध्ये रामकथेच्या निमित्तानं उपस्थित असणाऱ्या सर्व रामभक्तांना माझा प्रणाम. सज्जनांनो, रामप्रभूची कथा ही अपूर्व आणि अगम्य जीवनाची कथा आहे. रामप्रभूची कथा ही मंदिरातील देवतेची कथा नाही, तर रामप्रभूची कथा ही प्रत्येक घराला मंदिर बनवणारी कथा आहे. गेल्या 5 दिवसापासून प्रभू रामचंद्रजीच्या चरित्र कथेचा विचार आपण या ठिकाणी करत आहोत. त्याच रामकथेचा आजचा आपला हा 6वा दिवस आहे आणि आज महाशिवरात्रीचा फार मोठा पर्व काळ आहे. त्या पर्व काळाच्या निमित्तानं आपण सगळेजण उपस्थित आहात.
भाग्यवान आहोत दादा आपण की भगवान भोलेनाथाचं प्रांगण आपल्या गावामध्ये आहे आणि आपण आजच्या दिवशी तरी भोलेनाथाच्या दरबारामध्ये अर्थात मंदिरामध्ये बसून कथा ऐकण्याचा लाभ घेत आहे. दरबार हा भगवान शंकराचा आहे आणि कथा ही रामाची आहे. आणि ही कथा मला वाटतंय भगवान शंकराच्या आवडीची कथा असली पाहिजे, कारण भजन करी महादेव आणि रामपूजी सदाशिव. भजन महादेव करतात पण ते रामाचं भजन करत असतात आणि रामप्रभू भजन करत असतात ते भगवान शंकराचं भजन करत असतात. काय झालं मी सांगणार आहे आपल्याला, पण सांगून जाईन. सेतुबंधन करायचंय आणि पलीकडे जायचंय, त्यावेळेला रामप्रभूने एका लिंगाची स्थापना केली, एक पिंड तयार केली, पिंड. आणि काही वानर आणि रामप्रभूला विचारले की प्रभू ही पिंड आहे, याचं नाव काय आहे? त्याला नाव दिलं रामेश्वर, रामेश्वर नाव दिलं. वानरांनी विचारले की, हनुमानजींनी विचारले की प्रभू रामेश्वर शब्दाचा अर्थ काय होतो? त्यावेळेला रामप्रभूचे डोळे पाण्यानं डबडबले आणि रामप्रभूनं सांगितलं रामेश्वर शब्दाचा अर्थ असा आहे, रामाचा जो ईश्वर त्याचं नाव रामेश्वर. ईश्वर म्हणजे मालक, म्हणजे रामाचा जो मालक, रामाचा जो ईश्वर त्याचं नाव रामेश्वर. काही लोकांनी भगवान शंकराला विचारलं की शिवजी रामेश्वर शब्दाचा अर्थ काय होतो? तर भगवान शंकरानं सांगितलं ईश्वराचा जो राम त्याचं नाव रामेश्वर. म्हणजे रामप्रभू कायमस्वरूपी भजन जर करत असतील तर शंकराचं करतात, आणि शंकर जर मनापासून कुणाचं भजन करत असतील तर ते रामाचं करत असतात. याचा अर्थ असा आहे सज्जनानो की आपण भाग्यवान आहात. या सुंदर सगळीकडली आज मंदिरं बंद आहेत, आपल्या सुद्धा मंदिरात दुसऱ्याला येण्याची मुभा नाही, पण आपण इथं बसून ही कथा ऐकत आहात, आपण भाग्यवान आहात. पुढे जायचंय आपल्याला. गेल्या 6 दिवसापासून प्रभूच्या कथेचा विचार आपण या ठिकाणी करत आहोत. कैकेयीनं राजा दशरथाकडे 2 वर मागितलेले आहेत. पहिल्या वरानं भरताला गादी आणि दुसऱ्या वरानं रामाला वनवास. काय स्वार्थी जीवन असेल बघा, माझ्याकडे थोडं लक्ष द्या.
मला वाटतंय प्रत्येकाच्या जीवनामध्ये स्वार्थ असलाच पाहिजे, स्वार्थ असला पाहिजे. मी तर कथा करण्याकरता बसलोय, माझ्या जीवनात काहीतरी स्वार्थ आहे. तुम्ही कथा ऐकण्याकरता बसलात, तुमच्या जीवनामध्ये काहीतरी स्वार्थ आहेच. स्वार्थाशिवाय तर जीवन नाही ना. प्रत्येकाच्या जीवनात काहीतरी स्वार्थ आहे. हे आपल्या गावातले नाहीत का भाई? दुसरे? हा, ते जा तिकडं, जा जा तिकडं, बस झालं तर. हा तेच ना, हा जा. राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम,
राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम,
राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम,
राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम.
प्रत्येकाच्या जीवनामध्ये स्वार्थ आहे. स्वार्थाशिवाय माणसाचं जीवन नाही.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे तपोवन, तालुका परळी, जिल्हा बीड. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.